गोपी गोपीकृष्ण गवत. मित्रांनो, तुम्ही जर पशुपालन करत असाल तर तुम्हाला हे जे गोपीकृष्ण गवत आहे याची तुम्ही लागवड करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, फार्मर फ्रेंड म्हणजे शेती मित्र या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणारे जे प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आहे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता की इथं गोपीकृष्ण गवताची लागवड केलेली आहे. तर गोपीकृष्ण गवताची लागवड तुम्ही कोणत्याही ऋ बारा महिन्यात कोणत्याही ऋतूमध्ये तुम्ही ह्या जे गोपीकृष्ण गवत आहे तर ह्या गोपीकृष्ण गवताची तुम्ही लागवड करू शकता. आणि तुम्ही एकदा जर ह्या गोपीकृष्ण गवताची लागवड केली तर तुम्हाला तीन ते चार वर्ष याच्या तुम्ही सारख्या कापण्या घेऊ शकता. म्हणजे याची पहिली जी कापणी आहे तर पहिली कापणी तुम्ही तुम्हाला याची तीन अडीच ते तीन महिन्यानंतर याची पहिली कापणी येते. आणि दुसऱ्या याच्या दुसऱ्या कापण्या आहेत तर दुसऱ्या कापण्या तुम्ही याच्या दीड ते दोन महिन्याला सारख्या प्रमाणात याच्या कापण्या करू शकता. तर हे शेळीपालनामध्ये आणि गायपालन, म्हशीपालन आणि तुमच्याकडं बैल बैलाला पण एकदम चांगल्या प्रकारचा असा जे चारा आहे तर याची लागवड कशा प्रकारे केलेली आहे ते याची लागवड तुम्हाला सांगतो. तर याची लागवड या डायरेक्ट सरी पाळलेली आहे आणि सरीमध्ये डायरेक्ट असे याचे याचं बियाणं असतं, याची काडी कांडी किंवा काडी काही नसते असं. तर याचं बियाणं ह्या झा जे गोपीकृष्ण गवत आहे तर ह्या झाडालाच येते बघा. हे एक जे कणीस आहे हे तुम्ही कणीस पाहू शकता की अशा प्रकारचे हे जे झाडं जे झाड आहे तर झाडं हे याचं जर जास्त टाईम आपल्या याची आपण याची कापणी नाही केली तर अशा प्रकारे याला कणीस येते. आणि याच्यामध्ये हे जे बी आहे तर हे बीच असते समजा, हे बघा हे बी आहे. आता हे चांगल्या प्रकारचे चांगल्या प्रकारे वाळून गेलं तर आपण याची लागवड अशा प्रकारे जे टाकून जमिनीवरती टाकून याच्या पाणी देऊन आणि याच्यावर चांगल्या प्रकारची माती सारून याची ला लागवड आपण करू शकतो. तर शेळीपालन आणि गायपालन याच्यामध्ये तुम्हाला याचा चांगला चांगल्या प्रकारे तुम्ही याची जे आहे खुराकामध्ये तुम्ही याला टाकू शकता बघा. तर याची जी फुटव्याची संख्या आहे तर फुटव्याची संख्या तुम्ही पाहू शकता की दिसायला याचा जे आहे आता हे तुम्हाला याची फुटवे दाखवतो. हे बघा, तर याची आता ही पहिली कापणी झालेली आणि याचं हे दुसऱ्या वेळेस याला फुटवे फुटलेली आहेत. हे बघा, तर याची जी फुटव्याची संख्या पण आहे आणि मऊ आणि लुसलुसीत, आणि याला जसं नेपियर जे चारा आहे, नेपियर चाऱ्याला जसं जे खूप जास्त मोठ्या प्रमाणात जे याला काटे किंवा कुस असते ते ते कुसचा याचा काही याला काही प्रॉब्लेम नसते. याला डायरेक्टली डायरेक्ट तुम्हाला एकदम मऊ आणि लुसलुसीत अशा प्रकारचा ह्या चारा आहे बघा. हे तुम्हाला पशुपालन शेळीपालन तुम्ही जर क करत असाल तर तुम्हाला हा हा हे चारा नक्की लावण्याची गरज आहे बघा. हे बघा, जे जेव्हा जी आपली ज्वारी आहे, ज्वारीप्रमाणेच याचं जे याची जी काडी आहे तर या काडीमध्ये जे गोडपणा आहे बघा, तुम्हाला काडी खुडून दाखवलेली आहे. तर ज्वारी जशी आपली गोड लागती, ज्वारीचे जे कांड गोड असते तर तशाचप्रमाणे याचं जे कांड आहे तर ते गोड लागत आहे. त्याच्यामुळे याला तुमच्या जे गाई म्हशी किंवा शेळ्या याला चांगल्याप्रमाणे याला चांगले जे प्रकार चांगल्या प्रकारे याला आवडीने खातात बघा. तर याचा जर तुम्ही योग्य प्रकारचं खत, पाण्याचं जर याला पाणी जर रेग्युलर तुम्ही ठेवलं तर पाणी रेग्युलर ठेवल्याने याचं जे चाऱ्याचं जे प्रमाण आहे तर चाऱ्याचं प्रमाण तुम्ही कमी एकदम कमी जागेत मोठ्या प्रमाणात हे ज हे जे चारा आहे या चाऱ्याचं प्रमाण तुम्ही हे चांगल्या प्रकारे घेऊ शकता. तर याची लागवडीची लागवडीची जी पद्धत आहे लागवडीची जी पद्धत आहे तुम्हाला दाखवतो की जी तीन फुटाची जी सरी केलेली आहे, तीन फुटाची सरी केलेली आहे आणि दोन झाडामधलं जे अंतर आहे, दोन झाडामधलं जे अंतर तुम्ही पाहू शकता की एक फूट, एक ते दीड फूट असं दोन झाडामधलं अंतर आहे. आणि जी कापणी करण्याची योग्य पद्धत झाली की तुम्ही याचा चारा कापून घेऊ शकता. आणि जी हे बघा अशा प्रकारे जी बेट आहे तर तुम्ही एकच दोन तीन जर बिया लावल्या तर अशा प्रकारची इथं मोठी चांगली एकदम मोठी प्रकारची अशी बेट तयार होती बघा. ही शेळ्यांना आणि जे गायींना एकदम असा मऊ आणि लुसलुसीत चारा तुम्ही तुमच्या शेतामध्ये लागवड करणं अत्यंत गरजेचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.